हॅलो गाईज, माझे नाव आदिती शंकर पवार. आज इथे आपण बिस्किटचे मोदक करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 4 ओरिओ बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. इथे थोडं दूध घेतलेलं आहे आणि ही पिठी साखर घेतलेली आहे आणि मोदकाचा साचा. तर मी आता पहिल्यांदा हे बिस्किटचे पुडे फोडून घेणार आहे. आता आपण इथे बिस्किटचे पुडे फोडून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण या बिस्किटमधील क्रीम सेपरेट करून घेऊयात. त्याचप्रमाणे आपण सगळे बिस्किट एक वेगळे करून घेऊयात. तर आपण आता या क्रीममध्ये अर्धा चमचा पिठी साखर व 1 चमचा दूध घालून मिक्स करून घेऊया. तर ही क्रीम आपण छान प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण छान प्रकारे आपण जो बिस्किटांचा चुरा केला होता तो मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण हे क्रश केलेले बिस्किटाचे तुकडे मळून घेणार आहोत. तर आपण आता यात दूध टाकून मस्त मळून घेऊया. तर आपण इथे मस्त प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपण इथे मस्त बिस्किटचे पीठ आणि क्रीम मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण मोदक बनवूयात. सर्वप्रथम मी या मोदकाच्या साच्याला तेल लावून घेत आहे. तर आपण हे बिस्किटचं सारण यात भरून घेऊया. आता इथे आपण मस्त मध्ये क्रीम भरण्यासाठी जागा केलेली आहे. तर आपण ही क्रीम भरून घेऊया. आणि परत आपण हे बिस्किटाचे सारण लावू. आता हे आपण मस्त भरून घेतलेलं आहे. तर हा साचा आपण खोलून घेऊया. असं छान प्रकारे आपला मोदक झालेला आहे. अशा प्रकारे आपले बिस्किटचे हे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याला खूप छान लेअर आलेला आहे. Thank you.